राज्यभरात गुन्हेगारीचं थैमान माजलेले. ज्या जिल्ह्यांची सांस्कृतिक, सामाजिक अशी ओळख आहे असे जिल्हेही गुन्हेगारीने होरपळलेत. अर्थात गृह खात्याचं अपयश आणि राजकीय परिप्रेक्ष्यात माजलेली अस्थिरता आणि नेत्यांनी पोसलेले गुंड यामुळेच अशी परिस्थिती निर्माण झाली की काय असा प्रश्न निर्माण होताना दिसून येतो. नुकताच Chhatrapati Sambhaji Nagar मध्ये घडलेला एक प्रसंग चीड आणणार आहे. पत्नीने आपल्या मित्राच्या मदतीने थेट उपजिल्हाधिकारी Devendra Katke यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. एवढं साहस तिच्यात आलं कुठून? नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. उपजिल्हाधिकारी Devendra Katke यांच्यावर त्यांच्या पत्नी सारिका आणि तिच्या मित्राने प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कटके यांनी 2000 साली सारिका देशमुख सोबत आंतरजातीय विवाह केला होता. मात्र विवाहानंतर सारिकाच्या वर्तणुकीत बदल झाला. तिने अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र काढण्याचा हट्ट धरला. मात्र सरकारच्या नियमांनुसार हे शक्य नसल्याने कटके यांनी तिच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. Devendra Katke यांनी आपल्या मुलांसह संसार सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला, पण सारिका उद्धट वागू लागली. 2015 मध्ये मोठा वाद झाला, मात्र सासरच्यांनी माफी मागून प्रकरण मिटवलं. 2021 मध्ये कटके यांनी सारिकाच्या इच्छेनुसार जालना जिल्ह्यात एक शाळा सुरू करून दिली, जिथे विनोद उबाळे हा तिचा मित्र बनला. काही दिवसांपूर्वी कटके यांनी पत्नीच्या संशयास्पद हालचाली लक्षात घेत जीपीएसच्या मदतीने तिचे लोकेशन तपासले. 3 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता ते केब्रिज चौकात पोहोचले, जिथे त्यांना सारिकाची कार आणि विनोद उबाळे याची कार उभी आढळली. कटके यांनी विचारणा करताच उबाळेने त्यांच्यावर थेट पिस्तूल रोखले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. एवढ्यावरच ती थांबली नाही, तर काळी जादू, जादू टोना करून विषप्रयोग करत जातीवाचक शिवीगाळही केली. उपजिल्हाधिकारी कटके यांच्या उशीखाली सुया टोचलेली काळी बाहुली, लिंबू, स्मशानातील राख, फुलदाणीतले बिबे, कोळसा, लवंगाची माळ, शेंदूर एवढं सगळं उबाळे यांनी ठेवलं होतं. या प्रकरणातील प्रमुख आरोपी विनोद उबाळे हा मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचा निकटवर्तीय असून त्यांचे सोशल मीडिया अकाउंट सांभाळत असल्याचे समोर आलं आहे. आता प्रश्न हा की नेमका Maharashtra कोणत्या पद्धतीने विकासाच्या वाटेवर आहे? विकास म्हणजे नेमका म्हणावं तरी काय? गुन्हेगार पोचण्यामागे राजकीय नेत्यांचं फावतं तरी काय? कुटुंबाची होणारी राखरांगोळी आणि त्यासाठी महिला का असले मार्ग अवलंबतात? आपली कुटुंब व्यवस्थाच आपण नाहीशी केली आहे का? असो, असे अनेक प्रश्न आहेत, पण त्यांची उत्तरे शोधण्यात काहीच अर्थ नाही असं वाटायला लागतं. तुर्तास इथेच थांबून आपली रजा घेते. पाहत राहा इब्लिस.